वारी म्हणजे नेमकं काय? तर कोणतीही इव्हेंट किंवा मॅनेजमेंट नाही, कोणालाही निमंत्रण नाही, कोणत्याही सोशल मीडियावर जाहिरात नाही, कोणालाही कसलंही प्रलोभन नाही, कुठलीही भंपकबाजी नाही, कोणालाही कोणावर रुसवा फुगवा नाही, राग नाही, कोण खायला घालेल का नाही हेही माहीत नाही, आज मिळाले उद्या मिळेल का नाही याची चिंता नाही, खिशात एक रुपयाची पण गरज नाही, तरीही संपूर्ण कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडतोय. म्हणून कोठेच गर्वाचा अहंकाराचा लवलेशही नाही, कुठलाही गालबोट लागत नाही. या लोकात जगाभरात यापेक्षा मोठा सोहळा कुठलाच नाही. दैदिप्यमान नेत्रदीपक सोहळा, डोळ्याचं पारणं फेडणारा, ऊर भरून आणणारा सोहळा, श्रीमंतच नाही गर्भश्रीमंत सोहळा, अगदी कुबेराच्या श्रीमंतीला देखील लाजवणारी श्रीमंती. आणि हा सगळा अट्टाहास कशासाठी? तर फक्त मुखदर्शन व्हावे आता, तू सकळ जनांचा दाता, घे कुशीत या माऊली, तुझ्या पायरी ठेवितो माता.